जखम आणि डायबिटीस का लवकर बरी होत?
Mostly ninety nine percent of the time जखम ही पायाला होते.
ओके.
पायाच्या ज्या संवेदना वाहून नेणाऱ्या नसा आहेत त्या वीक होतात, त्यामुळे त्या पेशंटना लागलं, भाजलं तरी कळून येत नाही किंवा चप्पल लागली तरी कळून येत नाही. आणि दुसरी गोष्ट, जखम बरी होण्यासाठी तिथं ऑक्सिजन चांगलं पोहोचणं गरजेचं असतं, म्हणजे त्या रक्तवाहिन्या चांगल्या असणं गरजेचं असतं.
करेक्ट.
पण पुन्हा एकदा मॅक्रोव्हॅस्क्युलर कॉम्प्लिकेशनमुळे, म्हणजे मेजर व्हॅस्क्युलर कॉम्प्लिकेशनमुळे पायाच्या ज्या रक्तवाहिन्या त्या नॅरो झालेल्या असतात, ऑक्सिजन नीट पोहोचत नाही, म्हणून त्या दोन्ही कारणांमुळे त्याचा जो जखम झालेली असते ती लवकर बरी होत नाही.
करेक्ट.
आणि म्हणून जखम होऊ न देणे हा मेजर ऑप्शन आहे.
हा एक मेजर ऑप्शन आहे.
आणि जर झाली असेल तर योग्य वेळी डॉक्टरांचा सल्ला घेऊन त्याचे जे काही गरजेचे आहेत, त्याचे पेरिफेरल व्हॅस्क्युलर डिसीज का झाला असेल तर त्याला कलर डॉपलर असतो पायाचा, नसा व्यवस्थित काम करतात का नाही ते चेक करून घेणं, नर्व कंडक्शन स्टडी करून घेणं, एक्सरे करून घेणं, हाडाला काही लागलं का नाही, आणि डॉक्टर सांगतात त्या पद्धतीने ट्रीटमेंट करून घेणं. कारण त्या केसमध्ये डॉक्टरांचा एकच उद्देश असतो. पहिला उद्देश असतो की पेशंटचा जीव वाचवणे, दुसरा उद्देश असतो पेशंटचा पाय वाचवणे, तिसरा उद्देश असतो पेशंटची बोट वाचवणे.
करेक्ट. नक्कीच.
पण पेशंटला आणि नातेवाईकांना काय वाटतं की माझं बोट नाही वाचलं पाहिजे, पण डॉक्टरांचं उलट असतं, बोट काढलं तर पाय वाचेल आणि पाय वाचला तर जीव वाचेल.